मित्रांनो, माणूस कोणत्याही वयात निरोगी, तंदुरुस्त आणि आनंदी राहू शकतो, हे खरोखर शक्य आहे. पण त्यासाठी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ते म्हणजे आपला दिवस कसा सुरू होतो. जर सकाळची सुरुवात चांगली असेल तर दिवस आपोआप सुंदर आणि ऊर्जेने भरलेला जातो आणि हाच नियम वृद्ध वयातही लागू होतो. वाढत्या वयामुळे शरीरात अनेक बदल होतात, हाडं कमजोर होतात, स्नायूंमधली ताकद कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊर्जेची पातळी झपाट्याने घसरते. विशेषतः जेव्हा आपण सत्तर ऐंशी वर्षांचे होतो तेव्हा शरीराची आणि मनाची स्थिती पूर्वीसारखी राहत नाही आणि बऱ्याच जणांना मग थकवा, मानसिक अशक्तपणा किंवा चिडचिड जाणवू लागते. पण हे टाळणं शक्य आहे, फक्त आपली सकाळची दिनचर्या थोडी सुधारायला हवी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशाच चार अत्यंत प्रभावी सकाळच्या सवयी ज्या तुमचं संपूर्ण आरोग्य बदलू शकतात, विशेषतः जर तुमचं वय पन्नास, साठ किंवा त्याही पुढे असेल. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, दिवसाची सुरुवात कोमट पाण्याने करा. मित्रांनो, तुमचे वय काहीही असो, आरोग्य टिकवण्यासाठी सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करणं ही एक अत्यंत उपयुक्त सवय आहे. कोमट पाण्याचे फायदे म्हणजे यामुळे चयापचय म्हणजे शरीराचा मेटाबॉलिझम रेट वाढतो. झोपेतून उठल्यावर आपल्या शरीराची क्रिया मंदावलेली असते. कोमट पाणी प्यायल्याने शरीराच्या आतल्या प्रक्रिया म्हणजे चयापचय पुन्हा गती घेतात. यामुळे शरीरात ऊर्जेचा वापर योग्य होतो आणि वजन नियंत्रणात राहायला मदत होते. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी घेतल्याने अन्ननलिकेत साचलेले आम्ल किंवा विषारी घटक बाहेर पडतात. हे पाणी पचन संस्थेला सक्रिय करतं आणि अन्न नीट पचायला मदत करतं. गरम किंवा कोमट पाण्याने शरीरातील विषारी घटक म्हणजे टॉक्झिन्स नैसर्गिक पद्धतीने बाहेर टाकले जातात. विशेषतः यकृत आणि मूत्रपिंड यांचं कार्य अधिक चांगलं होतं. शरीरातले टॉक्झिन्स बाहेर गेले की त्वचा नैसर्गिकपणे उजळते आणि केस गळण्याचं प्रमाण देखील कमी होतं. मित्रांनो, सकाळी उठल्यावर ब्रश करण्यापूर्वीच एक ग्लास कोमट पाणी प्या. त्यात हवं तर लिंबाचा रस किंवा मध थोडंसं टाकू शकता, पण डायबेटिक व्यक्तींनी मध टाळावे. तसेच मित्रांनो, विशेषतः सकाळी रिकाम्या पोटी फ्रीजचं थंड पाणी पिणे टाळावे. नंबर दोन, सकाळी नाश्ता करा. मित्रांनो, तुम्ही अनेकदा हे ऐकले असेल की सकाळचा नाश्ता म्हणजे दिवसातील सर्वात महत्त्वाचं जेवण. पण वय वाढल्यावर अनेक जण नाश्ता वगळतात, कधी कंटाळा, कधी वेळेचं बंधन, तर कधी भूकच लागत नाही म्हणून. मात्र सकाळचा नाश्ता टाळणं आरोग्याच्या दृष्टीने चुकीचं आहे, कारण वाढत्या वयात शरीराची ऊर्जा पातळी आपोआप कमी होते. अशावेळी सकाळी नाश्ता न करणं म्हणजे शरीराला उपाशी ठेवणं, जे थकवा, चक्कर, अशक्तपणा, एकाग्रतेचा अभाव यांना आमंत्रण देतं.
शरीर उपाशी राहिलं की ब्लड शुगर लेवल घसरतो, नंतर मग दिवसभर खाण्यावर ताबा राहत नाही आणि संध्याकाळी अति खाल्लं जातं. तेव्हा मित्रांनो, वय कितीही झालं तरी सकाळचा नाश्ता हा शरीरासाठी इंधनासारखा असतो. तो योग्य प्रमाणात, योग्य वेळेला आणि योग्य पोषण मूल्यांसह घ्या, म्हणजे तुमचा दिवस तर चांगला जाईलच, पण तुमचं आरोग्यही उत्तम राहील. तुमच्या नाश्त्याचं स्वरूप हलकं पण शरीराला आवश्यक पोषण मूल्यांनी भरलेलं असणं गरजेचं आहे. अशा नाश्त्यात प्रथिने, फायबर आणि जीवनसत्वांचा समावेश असावा. प्रथिनांसाठी तुम्ही उकडलेली अंडी, मूग डाळ, दूध, दही किंवा स्प्राउट्स घेतले तर ते शरीराला बळकटी देतात. फायबरसाठी ओट्स, फळं किंवा होल व्हीट टोस्ट हे उत्तम पर्याय ठरतात, जे पचन सुधारण्यास मदत करतात. तर जीवनसत्वांसाठी तुम्ही फळांचे ज्यूस, ताजी फळे, कोथिंबीर किंवा लिंबू यांचा समावेश नाश्त्यात केला पाहिजे, कारण हे घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि शरीराला आवश्यक ताजेपणा देतात. नंबर तीन, तुमचे शरीर हलवा. मित्रांनो, दररोज थोड्याफार प्रमाणात का होईना शारीरिक हालचाल करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण व्यायाम केवळ वजन नियंत्रणात ठेवतो असं नाही, तर तो आपल्या हृदयाचं आणि संपूर्ण शरीराचं आरोग्य सुधारतो. वय वाढत गेलं की शरीराची लवचिकता कमी होऊ लागते आणि यामुळे थकवा, स्नायूंमध्ये ताठरपणा किंवा रक्ताभिसरणाची समस्या उद्भवू शकते. यासाठी दररोज सकाळी दहा ते पंधरा मिनिटे हलकं स्ट्रेचिंग, योगा किंवा ध्यान केल्यास शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि दिवसभर ऊर्जावान वाटतं. विशेषतः बदलत्या हवामानात शरीराच्या मज्जासंस्थेवर ताण येतो, ज्यामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हे हृदयासाठी हानिकारक ठरू शकतं. अशा वेळी चालणे, कार्डिओ, सायकलिंग किंवा योगासारखे सौम्य व्यायाम प्रकार केल्यास रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदयाच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. यामुळे वृद्धावस्थेतही शरीर तंदुरुस्त, हलकं आणि सक्रिय राहायला मदत होते. नंबर चार, सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारा. वृद्ध वयात मानसिक स्थिती कधीकधी अस्थिर होते. एकटेपणा, चिंता, नकारात्मक विचार किंवा झोपेच्या तक्रारी सामान्य होतात. अशा वेळी ध्यान आणि प्राणायाम हे खूप प्रभावी ठरतात. दररोज काही मिनिटं शांतपणे बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणं किंवा साधी प्राणायामाची सवय लावणं यामुळे मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि झोपेचा दर्जाही सुधारतो. ध्यान केल्याने मेंदूतील सकारात्मक रसायनांचं प्रमाण वाढतं, जे दिवसभर तुमच्या मनस्थितीत स्थिरता आणि उत्साह टिकवून ठेवतात. याशिवाय तुम्हाला जे आवडतं, जसं की बागकाम, वाचन, एखादा छंद किंवा फुरसतीने संगीत ऐकणं, अशा गोष्टी दररोज केल्यास मन प्रसन्न राहतं, मूड सुधारतो आणि मानसिक आरोग्य मजबूत होतं. थोडक्यात मानसिक तंदुरुस्ती जपण्यासाठी ध्यानासोबत आनंददायी कृतींचाही नियमित समावेश करा. म्हातारपण म्हणजे केवळ शरीराचं वय वाढणं नाही, तर अनुभव, शहाणपण आणि शांततेचं वय आहे. या टप्प्यावर सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. वय वाढलं म्हणून मर्यादा मांडण्यापेक्षा मी अजूनही शिकू शकतो, बदलू शकतो, आनंद घेऊ शकतो अशी मानसिकता ठेवली तर वृद्धावस्थाही सुंदर आणि समृद्ध वाटते. ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्या स्वीकारणं आणि ज्या गोष्टींनी आनंद मिळतो त्यांच्याकडे लक्ष देणं हाच सकारात्मक दृष्टिकोनाचा पाया आहे. त्यामुळे वय कितीही झालं तरी स्वतःवर विश्वास ठेवा, रोज नवीन उमेदीने जागे व्हा आणि आयुष्याकडे कृतज्ञतेने बघा. सकारात्मक विचार केवळ मन नाही तर शरीरालाही बळ देतात. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.